नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, तर परत एक वेळा स्वागत आहे तुमचं M H T C E T simplified आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून घ्या. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत काही महत्त्वाचा मुद्दा, ते म्हणजे सीट मॅट्रिक्समध्ये नवीन कॉलेज ॲड झालेले आहेत. तर मागच्या वेळेस जेव्हा सीट मॅट्रिक्स आलं तर त्या सीट मॅट्रिक्समध्ये हे कॉलेज नव्हते आणि या सीट मॅट्रिक्समध्ये हे कॉलेज ॲड झालेले आहेत. याचा म्हणजे असा अर्थ होतो की नवीन कॉलेजेस ॲड झाले तर नवीन सीटा येणार आहे. तर ते कॉलेजेस कोणते कोणते आहेत? तर सीट मॅट्रिक्स आज बारा वाजता रिलीज झालं आहे आणि आता रेकॉर्ड करताय मी, तर सध्या टाईम होत आहे चार वाजून एकतीस मिनटं, तर सकाळचा वेळ आहे सध्या. तर जसं की आता जे आम्ही ॲनालिसिस करून जे नवीन कॉलेजेस आहे ते काढले, तर ते कॉलेजेस कोणते कोणते आहे, कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे आणि याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर याच्यामध्ये टोटल चौदा कॉलेज एवढ्या कॉलेजांचा समावेश आहे. तर जेव्हा चौदा कॉलेजचा समावेश झाला आहे तर ते चौदा कॉलेज कोणते कोणते आणि त्या कॉलेजचं नाव काय आणि ते कॉलेज कोणत्या जिल्ह्यात आहे, त्या कॉलेजमध्ये को प्रत्येकी किती किती सीट आहेत. ओके, नंतर आपण आता ही सगळी माहिती बघणार आहोत आणि याच्यानंतर जेवढ्या कॉलेजमध्ये सीटा असतील या सगळ्या सीटांचा आपण कॅल्क्युलेशन करणार आहोत की टोटल किती सीटा वाढल्या आहेत. तर ठीक आहे, तर व्हिडिओमध्ये वेळ वाया न घालता आपण व्हिडिओ सुरू करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करून घ्या, कारण की याच्यानंतर असेच इम्पॉर्टंट अपडेट्स येणार आहेत. ठीक आहे, तर चला, पहिला कॉलेज आहे राधाकिशन तोष्णीवाल आयुर्वेदिक कॉलेज अकोला. अकोल्याचं कॉलेज आहे. तर हे कॉलेज यावेळेस पहिल्या वेळ पहिल्यांदा सीट मॅट्रिक्समध्ये ॲड झालं आहे आणि या कॉलेजमध्ये टोटल जे सीट्स आहेत ते व्हेरी करतात. ओके, जसे की काही सीट्स स्टेट कोटासाठी असतात ज्याच्यामध्ये आपण फॉर्म भरणार आहोत, आता चॉईस फिलिंग सुरू होणार आहे. त्याच्यानंतर काही सीट ए आय क्यूसाठी असतात, पंधरा पर्सेंट रिझर्व, ते जर तुम्हाला माहितीच असेल. काही सीटा असतात आपले डिफेन्ससाठी. ओके, जसे की आता जे कॉलेज आहे राधाकिशन तोष्णीवाल आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज अकोला, तर या कॉलेजमध्ये ज त्रेसष्ट सीट एवढे आपल्याला स्टेट कोटासाठी भेटणार आहे, ज्याच्यासाठी आपण फॉर्म भरणार आहोत आणि ते सीट आपल्यासाठी म्हणजे बेनिफिशियल आहे, फायदेमंद आहे. ओके, काही सीटा ए आय क्यूच्या राहणार आहे, जसे अकरा सीटा त्याच्यामध्ये ए आय क्यूच्या आहे, ऑल इंडिया कोटा, तीन सीटा डिफेन्सची आहे. ओके, तेच जे डिफेन्स आणि ए आय क्यूचा मुद्दा आपण डिस्कस नाही करणार आहे. त्याची काही तुम्हाला लिस्ट बघायची असेल तर तुम्ही आम्हाला टेलिग्रामवर जॉईन करू शकता, खाली लिंक आहे, तुम्हाला तिथं लिस्ट भेटून जाईल. ओके, तर सध्या आपण स्टेट कोटासाठी जे सीट्स असणार आहे ते बघणार आहोत आणि कॉलेज बघणार आहोत. तर पहिला कॉलेज झाला राधाकिशन तोष्णीवाल आयुर्वेदिक कॉलेज अकोला. ओके, त्रेसष्ट सीट इथे ॲड झाल्या. ओके, त्याच्यानंतर प्रायव्हेट कॉलेज, खूप साऱ्या प्रायव्हेट कॉलेज यांचा समावेश झालेला आहे, खूप साऱ्या प्रायव्हेट कॉलेजांचा समावेश झालेला आहे. त्याच्यामध्ये पहिला कॉलेज आहे पी जे मेडिकल कॉलेज नंदुरबार, नंदुरबारचं हे कॉलेज आहे. याच्यामध्ये सीट आहे सत्तर, आपल्याला स्टेट कोटासाठी सत्तर सीट भेटणार आहे. पंधरा सीट याची I I क्यूची आहे आणि पंधरा seat institution institution quota, management quota याची आहे. ते आपण ते मुद्दा डिस्कस नाही करणार आहे, डबल इकडे सांगते. फक्त आपण जे आपल्याला जे सीट या राऊंडमध्ये घ्यायचे आहे स्टेट कोटाच्या, ते सीट आपण सविस्तर बघणार आहोत. तर दुसरा जे कॉलेज आपण सांगितलं आहे ते आहे पी जे मेडिकल कॉलेज नंदुरबारचं कॉलेज आहे. ओके, पहिला झाला आहे आपला राधाकिशन आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज. ओके, त्याच्यानंतर आता प्रायव्हेट कॉलेजेसच्या बद्दल आपण बघत आहोत, ते तेरा आहेत. ओके, तर पहिला आहे पी जे मेडिकल कॉलेज नंदुरबार सत्तर सीट. दुसरा आहे doctor Vikhe Patil memorial memory doctor Vikhe Patil memorial Ayurvedic college Ahilyanagar Ahmednagar. Okay, त्याच्यामध्ये सत्तर सीट एवढे ॲड झालेले आहेत. त्याच्यानंतर तिसरा जे कॉलेज आहे, तिसरा कॉलेज आहे doctor doctor N J doctor N J Phulbande call आपलं सॉरी आयुर्वेदिक कॉलेज अहिल्यानगर अहमदनगर. ओके, इथं पण सत्तर सीट ॲड झालेले आहेत. ओके, ठीक आहे. चौथा जे कॉलेज आहे ते आहे शोभा बाबा आयुर्वेदिक कॉलेज सांगली. सांगलीचा एक कॉलेज आहे, त्याच्यामध्ये बेचाळीस सीट एवढे आहे. ओके, तुम्ही बघितलं सीट कसे वाढले आहे, एका कॉलेजमध्ये सत्तर, दुसऱ्यामध्ये सत्तर, तिसऱ्यामध्ये सत्तर, चौथ्यामध्ये बेचाळीस. खूप मोठा आकडा आहे, छोटा आकडा नाही आहे, खूप मोठा आकडा आहे. ओके, चला आता याच्यानंतर जे पाचवा कॉलेज आहे ज्युपिटर आयुर्वेदिक कॉलेज नागपूर. नागपूरचा एक कॉलेज आहे, याच्यामध्ये स्टेट कोटासाठी अठ्ठावीस सीट एवढ्या राहणार आहे. काही कुठे काही जे सीट्स आहे ए आय क्यूमध्ये जाणार आहे, काही इन्स्टिट्यूशनमध्ये जाणार आहे, काही डिफेन्स वगैरे रिझर्व कॅटेगरीमध्ये जाणार आहे. ओके, चला याच्यानंतर जे आपला सहाव्या नंबरचं कॉलेज आहे ते आहे आपला तक्षशिला आयुर्वेदिक कॉलेज. हे कॉलेज आहे वाशिमचं, नवीन पहिल्यांदा ॲड झालं आहे. तर या कॉलेजमध्ये बेचाळीस सीट एवढे असणार आहे, खूप मोठा आकडा आहे. चला आता पुढे जाऊया. जे सात नंबरचा कॉलेज आहे ते सात नंबरचा कॉलेज आहे अंत्योदया नागपूर, अंत्योदया आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज नागपूर. नागपूरचं हे कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये टोटल बेचाळीस सीट एवढे आहे. ओके, तर आता बघितलं आहे तुम्ही, आता आपण सात कॉलेज आपण बघितले. तर अशाच प्रकारे आता एक कॉलेज नंदुरबारचं आहे, एक ना अहिल्यानगर नाग अहमदनगरचं आहे, दोन आहे अहिल्यानगरचे, त्याच्यानंतर सांगलीचा एक आहे, नागपूर आहे, वाशिम आहे, ना डबल एक नागपूरचा आहे. आता याच्यानंतर जे सात कॉलेज झाले, याच्यानंतर जे उरलेले जे आपले सहा कॉलेज आहे आता हे आपण बघणार आहोत. ओके, चला ठीक आहे. त्याच्यानंतर आठव्या नंबरचं कॉलेज आहे सी एस आयुर्वेदिक कॉलेज गोंदिया. गोंदियाचं हे कॉलेज आहे, बेचाळीस सीट एवढ्या इथं आहे. ठीक आहे. याच्यानंतर नवव्या नंबरचं जे कॉलेज आहे ते कॉलेज आहे शिवप्रिया आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज नागपूर. नागपूरचंच हे कॉलेज आहे, बेचाळीस सीट इथं पण आहे स्टेट कोटासाठी. ओके, त्याच्यानंतर दहाव्या नंबरचं जे कॉलेज आहे श्री समर्थ आयुर्वेदिक कॉलेज अकोला. अकोल्याचं हे कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये सत्तर सीट एवढे आहे, खूप मोठा मोठा आकडा आहे. सत्तर सीट या अकोल्याच्या कॉलेजमध्ये आलेल्या देण्यात आलेलं आहे. नवीन कॉलेज आहे, नवीन यावेळेस ॲड झालेलं आहे. तर आता हे जे आपण कॉलेज डिस्कस करत आहोत, आज अजून आपले काही कॉलेज डिस्कस करायचे बाकी, तरी एक महत्त्वाची तुम्हाला एक सूचना देऊ इच्छितो. आता हे नवीन कॉलेजेस ॲड झाले, तर नवीन कॉलेजेस ॲड झाले म्हणजे इथं पेशंट फ्लो कमी असणार आहे, इन्फ्रास्ट्रक्चर नवीन आहे, फॅकल्टी नवीन राहणार आहे, लोकेशन आता हे डिस्ट्रिक्ट दाखवलं आहे पण ॲक्युरेट लोकेशन आता आपल्याला काढावी लागेल. जसं की आता काही कॉलेज दा दाखवतात की नागपूर, बट ॲक्च्युली असं होऊ शकते की ते कॉलेज नागपूरमध्ये नसून नागपूरच्या कोणत्या एखाद्या तालुक्यात असेल. तर ही सगळी माहिती तुम्हाला आम्ही देणार आहोत. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, खाली दिलेल्या नंबरवरती आम्हाला कॉल करा, आमची काउन्सिलिंग जॉईन करा, आमच्याकडून प्रेफरन्स फॉर्म भरून घ्या. आता प्रेफरन्स फॉर्म भरण्यामध्ये खूप सारे मुलं काय चूक करणार आहे, आता आता हे जे नवीन कॉलेजेस आहे त्यांना वरी टाकून देतील. नाही मुलांना, असं नका करू. हे जे नवीन कॉलेजेस आहे ना यांना टॉप प्रायोरिटी नका देऊ. हे नवीन कॉलेजेस आहे यांना आपण पहिले आपले सिटी वाईज टॉप कॉलेज, आपले प्रेफरन्स वाईज कॉलेज टाकायचे, नंतर हे कॉलेज टाकायचे. तर आमच्याकडून कधी तुम्हाला ॲक्युरेट आणि परफेक्ट आणि अचूक अशी कधी चॉईस फिलिंग करून घ्यायची असेल तर तुम्ही आम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता आणि फक्त अगदी नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्ही आमची पेड काउन्सिलिंग चॉईस फिलिंग आमच्याकडून करून घेऊ शकता. त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला पर्सनल गायडन्सही करू, तुम्हाला पेड ग्रुपमध्ये ॲड करू, जिथं तुम्हाला वेळोवेळी सगळ्या इम्पॉर्टंट अपडेट्स, नोटिफिकेशन्स आणि कॉलेजची माहिती ही सगळी वेळोवेळी आणि प्रॉपर देणार येईल. आता जे प्रेफरन्स मी जे बोलत आहोत याच्यामध्ये प्रेफरन्स लिस्ट बनवताना तीन टाईपचे लिस्ट असतात, समजून घ्या. लिस्ट नंबर एक, टॉप कॉलेजेस पाहिजे सर, टॉप कॉलेजची लिस्ट बनवेल. दु list number two, sir top कॉलेजेसची नको आहे पण सिटी वाईज पाहिजे, नागपूरचा पाहिजे कॉलेज, पुणेचा पाहिजे, मुंबईचा पाहिजे, नाशिकचं पाहिजे. झाली दुसरी लिस्ट. तिसरी लिस्ट, तिसरी लिस्ट म्हणजे ती सिलेक्टेड कॉलेजची लिस्ट. ही लिस्ट थोडी रिस्की असते, म्हणजे सगळे कॉलेज न टाकून फक्त दहाच कॉलेज टाकायचे. जेवढे कमी टा कॉलेज आपण टाकत आहोत तेवढे चान्सेस कमी होत आहे. ओके, समजत आहे ना तुम्ही ही गोष्ट? ओके, तर चला आता आपण याच्यानंतर आता पुढचे कॉलेज आपण डिस्कस करूया. आपण मेन मुद्द्यावर आपल्या वापस येऊ. आता एक कॉलेज आहे लातूरचा, त्या कॉलेजचं नाव आहे B S P M Ayurvedic college Latur. त्या कॉलेजमध्ये बेचाळीस सीट एवढ्या ॲड झालेल्या आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर एक कॉलेज आहे डॉक्टर प्रफुल्ल पाटील परभणी, परभणीचं एक कॉलेज आहे डॉक्टर प्रफुल्ल पाटील आयुर्वेदिक कॉलेज परभणी. नवीन कॉलेज आहे, नवीन समावेश याच्या कॉलेजचा झालेला आहे. या कॉलेजमध्ये सत्तर सीट आहे, खूप मोठा आकडा आहे, सत्तर सीट या कॉलेजमध्ये देण्यात आलेला आहे. ओके, त्याच्यानंतर एक कॉलेज आहे, आता शेवटचा कॉलेज आहे, ही शेवटचा कॉलेज आता आपण पाहणार आहोत, हे तेरा नंबरचा कॉलेज आहे प्रायव्हेटमध्ये. आणि आपण एक पहिले अकोल्याचं कॉलेज जे बघितलं आहे ते वेगळं, म्हणजे चौथा कॉलेज, चौदा कॉलेजचा समावेश आहे. तर या कॉलेजचं नाव काय आहे? साई शांतादेवी, साई शांत शांतादेवी वेदप्रकाश आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज हिंगोली. हिंगोलीचं हे कॉलेज आहे आणि इथे सत्तर सीट आहे. आता तुम्ही जे चौदा कॉलेज आपण मी तुम्हाला सांगितले की जे ॲड झाले, तर या चौदा कॉलेजेसमध्ये आता सीट किती किती आहेत? काही कॉलेजमध्ये सत्तर आहे, काही कॉलेजमध्ये बेचाळीस आहे, काही कॉलेजमध्ये अठ्ठावीस आहे. तर या चौदा कॉलेजचा जेव्हा आपण बेरीज केला आहे तर या बे चौदा कॉलेजचा बेरीज आला आहे, वॅकन्सीची गोष्ट करतो ना, सीटची सातशे त्रेसष्ट. छोटा आकडा नसते मित्रांनो, सातशे त्रेसष्ट सीट नवीन ॲड होणार आहेत. सातशे त्रेसष्ट सीट म्हणजे खूप मोठा आकडा आहे. सातशे त्रेसष्ट सीट ऑब्व्हियसली कट ऑफ कमी होणार आहे. एवढे सीट वाढत आहे म्हणजे कट ऑफ कमी होणार आहे, आणि कट ऑफ कमी होणार आहे म्हणजे तुमचे लागण्याचे चान्सेस वाढत आहे. फक्त काय करा, आता एक कट ऑफ कमी झाला आहे आणि दुसरी गोष्ट प्रेफरन्स लिस्ट. प्रेफरन्स लिस्ट बनवताना खूप मुलं काय चूक करतात, कट ऑफच्या बेसिसवर प्रेफरन्स प्रेफरन्स लिस्ट बनवतात. कट ऑफच्या बेसिसवर नका बनवू मित्रांनो. कसं असते, आता आमचे खूप सारे जे व्ह्युअर्स आहे, जवळपास पंचावन्न ते साठ टक्के व्ह्युअर्स पालकवर्ग आहे. पालकवर्गांना माझी विनंती आहे, कट ऑफ बेसिसवर कसं होते, आता तुम्ही कट ऑफ बेसिसवर लिस्ट बनवतात. एक मुलगा आहे, त्याला समजा नीटमध्ये मार्क आहे तीनशे सतरा, तीनशे सतरा त्याला मार्क आहे. ओके, पण तीनशे सतरा मार्कवर सेम मार्क घेणारे दोन हजार मुलं आहे.
खूप साऱ्या मुलांना तीनशे सतरा मार्क आहे, समजत आहे तुम्ही? तर कट ऑफ बेसिसवर लिस्ट नका बनवू. आता हे वर्क कसं करते बघा. All India rank, all India rank unique आहे तुमची. प्रत्येक मुलाला एक ऑल ऑल इंडिया रँक देण्यात आलेली आहे. तर ऑल इंडिया रँकच्या बेसिसवर, एस एम एलच्या बेसिसवर, कॉलेज प्रायोरिटीच्या बेसिसवर, कॉलेजच्या infrastructure, faculty, patient flow, location या गोष्टींच्या बेसिसवर प्रेफरन्स लिस्ट बनवा. तुम्हाला कधी प्रेफरन्स लिस्ट बनवायची असेल तर तुम्ही आम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. आम्हाला कॉल करा, आम्ही तुम्हाला अचूक अशी लिस्ट बनवून देऊ. अशी लिस्ट एकदम परफेक्ट तुम्हाला कॉलवर बोलून, तुम्हाला विचारून, तुमची राय आणि तुमची जी डिमांड आहे त्या डिमांडला लक्षात घेऊन एकदम बेस्ट आणि बेस्ट परफ परफेक्ट प्रेफरन्स लिस्ट आम्ही बनवून देऊ. ठीक आहे, तर व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.